हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ झालेली आहे, तुम्हाला तर माहिती आहे हा आपला सगळ्यांकडे सगळ्या गृहिणींचा स्वयंपाकाचा वेळ असतो. आणि आमच्याकडे आज काळ्या खेकडी आणलेल्या आहेत, तर त्याचंच आता प्रिपरेशन चालू आहे. म्हणजे मला तर काही माहिती नाही की कसं साफ करायचं किंवा कशा त्या बनवायच्या वगैरे, तर आईंना माहिती आहे आणि त्या एकदम खूप छान पद्धतीने बनवतात. तर मग म्हटले चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते आणि आमचं संध्याकाळचं हे छोटंसं रुटीन शेअर करते. इकडे आहे नंदिनी. शार्वी, काय झालं? हाय, काय झालं? नाही, असं नाही करू. व्या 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 व्या. चालले मी, चालले मी. Bye bye. Mamma mamma mamma. ओ ओ ओ, चल चल चला. नाही, आपण एक खेकडी बघायच्या ना तुला, खेकडी. हे चल आपण आईने बनवेल रेसिपी शूट करू आणि बनवणार आहे ना रेसिपी. चालायचं चालायचं. इकडे लाईट येते ना म्हणून असं येतो. चला ये, चला रेसिपी शूट करू आपण.
आणि मग अशा पद्धतीने आम्ही निघालो किचनमध्ये. म्हणजे शार्वीला तर मी काही घेतलं नाही. आईंची बरीचशी तयारी झाली होती. आधी त्यांनी मसाल्याचं प्रिपरेशन करून घेतलं. म्हणजे मसाल्यामध्ये त्यांनी नेहमीच आम्ही कांदा भाजून घेतो तसा कांदा भाजून घेतला. अगदी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले. त्याच्यानंतर खोबरं चिरून खोबरं घेतलं होतं, जे किसून घेतलं होतं. एक वाटी खोबरं घेतलं असेल. आणि बाकी इतर साहित्य लसूण, अद्रक, सोबत जिरे घेतले होते. Then त्याच्यानंतर आपले जे धने असतात, अख्खे धने, ते घेतले होते. आणि हे सगळं मिश्रण एकत्र भाजून घ्यायचं. म्हणजे थोडं थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. आधी जो कांदा टाकतो आपण भाजायला, तर मग त्याच्यामध्ये इतकं काही तेल ॲड करत नाहीत, पण बाकीच्या ज्या वस्तू आपण भाजून घेतो तर त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल ॲड करत चालायचं. आणि मग त्या मस्त मंद आचेवर असा सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा आणि हळूहळू सगळा भाजून घ्यायचा. आणि असा जेव्हा मसाला आपण मंद आचेवर मस्त भाजून घेतो ना, तर त्याचा एक छान मस्त सुगंध दरवळतो, खूप छान मस्त सुगंध येतो त्या सगळ्याचा. आणि या सगळ्यांमध्येच आपण मस्त ॲड केलेली आहे फ्रेश अशी कोथिंबीर.
आता त्यानंतर जी खरी बारी आली ती म्हणजे ह्या काळ्या खेकडी ज्या आणलेल्या होत्या, तर त्यांची मला तर बघूनच म्हणजे भीती वाटत होती. म्हणजे आईंचंच हे नेहमीचं काम असतं, त्या आणायच्या, त्याच्यानंतर त्यांचे ते जे नांगे वगैरे असतात ते तोडायचे, त्या व्यवस्थित साफ करायच्या. मी नेहमी बाजूला बसून बघत असते, कारण मला यातलं काहीही जमत नाही. कारण यापूर्वी म्हणजे माहेरी मी या गोष्टी खाल्लेल्याच नाही आहेत. आमच्याकडे इतकं या सगळ्या गोष्टी म्हणजे आणत नव्हते आणि तिकडे कोणी खातही नाही सहसा माहेरी. पण सासरी आलो तर मग इकडे सगळे एवढे जास्त नॉनव्हेज प्रेमी आहेत, सगळ्यांना नॉनव्हेज एवढं आवडतं की सगळेच एवढे सगळे म्हणजे प्रत्येक गोष्ट अगदी चिकन मटनपासून मच्छी असो किंवा या सगळ्या गोष्टी ज्या पावसाळ्यातच मिळतात आणि शरीरासाठी पण खूप चांगल्या असतात. त्याच्यामध्ये कॅल्शियम वगैरे आणि बरेचसे घटक असतात जे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे असतात. तर मग या सगळ्या गोष्टी असतात तर घरच्यांना सगळ्यांना आवडतं, मिस्टरांना पण भरपूर आवडतं. मग त्याच्यामुळे आई नेहमी बनवतात, तर म्हटले तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करू. म्हणजे अगदी दर पावसाळ्यामध्ये 4 ते 5 वेळेस हा पदार्थ होतोच. म्हणजे खेकडींचं कालवण आमच्याकडे म्हणतात, तर हे खेकडींचं कालवण स्पेशली असतंच जेव्हा ह्या काळ्या रंगाच्या खेकडी येतात तेव्हा. आणि या खेकडी मिस्टरांनी शहापूरला जाऊन आणल्या होत्या. तिकडे बरेचसे लोक विकतात आणि खूप गर्दी असते मार्केटला घेण्यासाठी. तर शार्वीला एवढी मज्जा आली होती हे सगळं बघून की तिला वाटत होते की हे काय आहे, मला हे खेळायला पाहिजे, म्हणून ती सारखी <laughs> त्यांच्याकडे धावत होती.
जवळ करा ना तिला, जवळ करा ना.
मी ती आणि तिचे पप्पा तिला सारखं तिला घेऊन बसत होते. आता या खेकडी जिवंत होत्या म्हणून आईंनी एकदम व्यवस्थित हळूवार हाताने त्यांचे जे जे नांगे होते आणि आणखी काय काय म्हणतात ते एवढं काय मला माहिती नाही, मग ते व्यवस्थित तोडून वगैरे घेतले आणि नंतर स्वच्छ पाण्यामध्ये ते धुवून घेतले की जेणेकरून त्याच्यामध्ये म्हणजे कसं गवत वगैरे असतं, मग ते सगळे काढून घ्यायला लागतं. आणि मग अगदी 2-3 पाण्यांनी स्वच्छ धुवून काढलं ना की हे सगळं साफ आणि स्वच्छ होतं. आणि खरंच ही गोष्ट ज्याला माहिती आहे त्यानेच ही गोष्ट करावी आणि जर ज्याला माहिती नसेल आणि त्याने जर ही गोष्ट हातात घेतली तर समजो की बात खतम हो गई बॉस, मग काही खरं नाही. कारण एकदा की त्यांनी पकडलं की त्या सोडत नाही, मग त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित त्या पकडायला लागतात आणि व्यवस्थित त्या साफ करायला लागतात. आता आमच्या इकडे शहापूर साईडला भरपूर गावं आहेत, वाशिंद साईडला पण भरपूर गावं आहेत की जिकडे काळ्या खेकडी म्हणत नाही यांना, यांना मुठ्ठे पण म्हणतात.
आणि जसा पावसाळा सुरू होतो तसे बरेचसे लोकांच्या आहारामध्ये म्हणजे सीझनल फूड आहे असं आपण म्हणू शकतो नॉनव्हेज प्रेमींसाठी. भरपूर जे नॉनव्हेज लवर्स आहेत ते जसा पावसाळा सुरू होतात की खेकडींच्या शोधात असतात की आपल्याला पूर्ण पावसाळ्यामधून एकदा तरी खायला मिळाव्यात आणि त्याच्यामुळे भरपूर जणं विकायला पण येतात, मग तिकडून त्या सहज अवेलेबल होतात. आणि असं मग आईंनी एक एक करून सगळ्या ज्या होत्या त्या व्यवस्थित तोडून घेतल्या. त्याच्यानंतर जो भाग खाण्यायोग्य असतो तर मग तो काढून घेतला आणि ते तोडायला पण जरा मेहनत लागते, म्हणजेच त्याचा आतला भाग जो आहे तो व्यवस्थित हाताने खोलून घ्यावा लागतो आणि मग त्याच्यामध्ये जे खाण्यायोग्य असतं तर मग ते घ्यायला लागतं. आता हे सगळं मेन काम तर झालं आणि दुसरं जे होतं ते म्हणजे आपला मसाला. म्हणजे नेहमीच आम्ही हा मसाला करतो, म्हणजे भरपूर तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितलं असेल. मटण बनवायचं असो, चिकन बनवायचं असो, आमच्याकडे हा मसाला असतोच. मग हा मसाला मिक्सरमधून एकदम छान मस्त बारीक असा वाटून घेतला आणि सोबतच ज्या खेकडी होत्या त्यांच्या ज्या बारीक नांग्या असतात तर त्या डायरेक्टली आपल्याला टाकता येत नाही, कारण त्यांना नखं वगैरे असतात, मग ते पण बारीक काढून घ्यायला लागतात. आणि त्याच्यानंतर ते एकदा मिक्सरला एकदम छान मस्त बारीक वाटून घ्यायचे आणि त्यानंतर असं चाळणीने चाळून घ्यायचे, कारण याच्यामध्ये भरपूर ताकद असते असं म्हणतात आणि त्याच्यामुळे हा भाग घ्यावाच लागतो. आणि त्याच्यामुळे आईंनी एकदम आधी त्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर त्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतल्या आणि एकदा दोनदा जी आपली नॉर्मल चाळणी असते तिने चाळून आणि त्याच्यानंतर जी छोटी चाळणी असते एकदम चहाची, मग त्या चाळणीने सुद्धा चाळून घेतल्या. तर अशी ही भरपूर मोठी प्रोसेस आहे. म्हणजे अगदी मसाला करून घ्यायचा, त्याच्यानंतर ह्या खेकडी ज्या कट करून घ्यायच्या, साफ वगैरे करून घ्यायच्या आणि त्यानंतर मग आपली जी मेन आहे ती म्हणजे फोडणी. मग फोडणीसाठी तेल घेतलं, तेलामध्ये तेजपत्ता टाकला आणि मग त्याच्यानंतर थोडासा कांदा घेतला, अगदी छोटा कांदा, आणि तो एकदम छान ब्राऊन करून घेतला.
त्यानंतर आपले जे घरगुती मसाले आहे, म्हणजे आपले जे घरगुती लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला पावडर आणि थोडीशी धने पावडर, जिरे पावडर आणि सोबतच हळदी पावडर, या सगळ्या गोष्टी त्या तेलामध्ये छान थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आणि आपण ज्या खेकडी तोडून ठेवलेल्या आहेत त्या ॲड करायच्या आणि त्या व्यवस्थित थोड्याशा 5 ते 10 मिनिटं ठेवून त्यानंतर त्याच्यामध्ये हे जे बाकीचं जे आपण केलेलं होतं जे मिश्रण ते ॲड करायचं. अगदी 2 ते 3 मिनिटे फ्राय केल्यानंतर तेलामध्ये या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आणि त्याचा जो आतला काही स्मेल वगैरे असेल तो स्मेल निघून जातो तेलामध्ये फ्राय केल्यानंतर. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये आपला जो मसाला आहे तो मसाला ॲड करायचा आणि हे वाटण एकदम छान मस्त एकत्र मिक्स करायचं आणि तेल सुटेपर्यंत मस्त छान फ्राय करून घ्यायचं. आता अगदी 5 ते 7 मिनिटात मसाला मस्त छान छान तेल सोडतो आणि हे तेल सुटलं की मग त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे पाणी, जितकी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्याप्रमाणे. आणि मस्त असं काळ्या मसाल्यामधलं हे जे कालवण आहे ते आपलं रेडी होतं. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये मस्त उकळी करून घेतली की खेकडी पण लगेच शिजून जातात आणि मस्त टेस्टी होतं. आणि त्याच्यासोबतच मग बाजरीच्या भाकरी असल्या की मग तर छान मस्त बेत होतो.
तर असं मस्त हे खेकडींचं जे काळ्या मसाल्यातलं, काळा मसाला म्हणजे काळा वाटणातलं हे कालवण रेडी झालं आणि छान मस्त सुगंध येत होता त्याचा. आता सगळ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने हे कालवण केलं जातं किंवा म्हणजे अगदी कोणी हा मसाला वापरतं, कोणी हा वेगळा मसाला वापरतात आणि वेगवेगळे नावं पण आहेत. कोणी मुठे म्हणतं किंवा कोणी खेकडीच म्हणतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या येतात, अगदी समुद्रातल्या पण येतात, त्या आपल्याला 12 महिने पण मिळतात. पण मग ह्या ज्या असतात खेकडी, ह्या स्पेशली पावसाळ्यातच मिळतात, त्याच्यामुळे हे स्पेशल फूड आहे. आणि जे नॉनव्हेज लवर्स असतील त्यांना हे फूड माहिती असेल की भरपूर आवडतं सगळ्यांनाच. आणि मग असं सगळं जेवण वगैरे आटोपलं आणि ह्या दोघांची मस्ती चालू होती बापलेकीची. आणि तिला पण छान वाटत होतं, मस्त खेळत होती पप्पांसोबत, कारण आज पप्पा घरी होते त्याच्यामुळे.
पप्पाच्या बाजूला नाही.
सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. And stay tuned for next another videos and thank you for watching. Bye bye.